मित्रांनो, पंचवीस जून मोठी दर्श अमावस्या. घरावरून ओवाळून इथे टाका एक नारळ, सर्व अडचणी तुमच्या दूर होतील. मित्रांनो, पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी येत आहे एक अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस, मोठी दर्श अमावस्या. हिंदू धर्मशास्त्रात या अमावस्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी केलेल्या उपायांनी जीवनातील संकट, अडचणी, आर्थिक अडथळे, रोग, अपाय आणि दुष्ट शक्तींचा प्रभाव आपल्या घरापासून, आपल्या जीवनापासून दूर होतो असं मानलं जातं. याच अमावस्याच्या दिवशी तुम्ही एक अतिशय प्रभावी आणि श्रद्धेने सिद्ध असलेला असा उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजे एक नारळाचा उपाय. मित्रांनो, हा उपाय तुम्ही अमावस्याच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकतात. तुम्हाला फक्त एक पूजेचे नारळ आणायचे आहे आणि ते नारळ तुमच्या घरावरून तुम्हाला ओवाळायचे आहे. हे नारळ आणल्यानंतर त्याला सोलून घ्यायचं. सोलून घेतल्यानंतर ते नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जाऊन उभं राहायचं आहे. बा-, बाहेर म्हणजे मुख्य दाराच्या बाहेर घेऊन उभं राहायचं आणि घराच्या आत आपण बघत आहोत असं उभं राहायचं. मित्रांनो, या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही घर स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि हा नारळ तुमच्या घरावरून तुम्हाला ओवाळताना एक मंत्र बोलायचा आहे आणि हे श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला करायचं आहे. आणि हे, हा उपाय केल्याने दृष्टदोष, पितृदोष, बाधा, अडचणी, राहुकेतूचा वास सगळं काही नष्ट होतं. आणि हा उपाय ह्याच अमावस्याला नाही तर दर महिन्याच्या अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला तुम्ही करायला पाहिजे. आता नारळ घेऊन तुम्ही जर मुख्य दाराच्या बाहेर उभा आहात, घराच्या बाहेर जाऊन आणि घराच्या आत बघत आहात, तर घराच्या वरपासून खालपर्यंत आपल्या उजव्या हाताने तो नारळ गोल फिरवायचा आहे. घड्याळीचा काटा जसा फिरतो तसं गोल तुम्हाला तीन वेळेस फिरवायचा आहे आणि तीन वेळेस एक मंत्र बोलायचा आहे. जर तुम्ही पहिल्यांदा पहिला राऊंड फिरवाल तेव्हा बोला, ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. पुन्हा दुसऱ्यांदा ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. पुन्हा तिसऱ्यांदा गोल ओवाळा आणि पुन्हा ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. तीन वेळेस ओवाळून झाल्यानंतर तो नारळ तुमच्या घराच्या बाहेरच, एकतर उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर मधोमध तुम्हाला फोडायचा आहे. आणि फोडल्यानंतर त्या नारळाचं जे पाणी असेल ते तुमच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, घराच्या बाहेर शिंपडायचं आहे, भिंतींवर बाहेर शिंपडायचं. आणि त्यानंतर तो फुटलेला नारळ खायचा नाही. तो नारळ तुमच्या घराच्या बाहेर एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला फेकायचा आहे. लांब जाऊन फेकलं तरी चालेल, ओवाळून तो फेकून द्यायचा. किंवा आजूबाजूला जागा नाही, तुम्ही जर फ्लॅटमध्ये अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर मग घर खाली जाऊन पुढे रोडवर तुम्ही तो नारळ पूर्ण टाकून द्यायचा, फेकून द्यायचा आहे. अशा रीतीने घराची नजर तुम्हाला या दर्श अमावस्याला काढायची आहे आणि सर्व अडचणी तुमच्या घरातल्या दूर करायच्या आहेत. नक्की हा उपाय करा आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.